Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पाचोरा ते भडगाव मार्गावर तितूर नदीच्या पुलावर गेल्या महिनाभरापासून एकेरी मार्गाने वाहतूक, मोठा अपघात होण्याची शक्यता. जळगाव ते मनमाड मार्गावर पाचोरा ते भडगाव दरम्यान तितूर नदीवरील पुलावर कॉन्क्रीट रस्त्याला भेगा पडल्याने ठेकेदाराकडून रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. मात्र काम धीम्या गतीने होत असून वाहन चालक व प्रवासी यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. गेल्या एक महिन्यापासून या पुलावर एकेरी वाहतूक सुरू असून या पुलावरील काम संथ गतीने सुरू आहे. तरी संबंधित ठेकेदार व पीडब्ल्यूडी विभागाने तातडीने काम करून पुढील अनर्थ टाळावा आणि याच मार्गावर जळगाव ते चाळीसगाव दरम्यान अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. या खड्डेमय रस्त्याने वाहन चालकांसह नागरिक देखील हैराण झाले आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मयूर पाटील, पाचोरा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.